सीएफआय संस्थेच्या नव्या वास्तूला इंडियाज बार्न संस्थेच्या चेअरपर्सनने दिली भेट.
सीएफआय संस्थेच्या नव्या वास्तूला आज इंडिया बार्न या संस्थेच्या चेअरपर्सन हेगे यांनी भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी नव्याने उभारलेल्या वास्तूची तसेच व्यावसायिक प्रशिक्षण केंद्राची पाहणी केली.
या प्रशिक्षण केंद्रात विद्यार्थ्यांसाठी शिवण क्लास, संगणक केंद्र, वीज तंत्रज्ञ प्रशिक्षण केंद्र, इंग्रजी भाषा क्लास यांसारखे विविध कौशल्य विकास अभ्यासक्रम सुरू करण्यात आले आहेत. हेगे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांचे अनुभव आणि मनोगत जाणून घेतले. विद्यार्थ्यांच्या प्रगतीबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले, तसेच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी सीएफआय संस्थेचे सीईओ डॉक्टर किशोर देशमुख उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.